प्रश्न उभा राहतात महाराज. काय जर मनुष्य जन्म शेवटचा आहे तर ह्याच्या पाठीमागे आम्ही जन्म घेतल्यात का महाराज? आम्ही याच्या पाठीमागे जन्म घेतल्यात का? जर नामदेव महाराज असं म्हणत असतील की शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकली यावर मग फेरा पडे. वर्म म्हणजे काय, फेरा म्हणजे काय, काय समजायचं? आणि एका तासात काय सांगायचं समजून? एक तासामध्ये काय सांगायचं तुम्हाला सांगू? फेरा म्हणजे तुम्हाला सांगतो, आम्ही त्र्याऐंशी लक्ष नऊशे नव्याण्णव हजार नव्याण्णव वेळा जन्माला येऊन गेलोय. आहे का माहिती तुम्हाला? आम्ही आपलं उठायचं, रोज चपात्या खायच्या, काम करायचं आणि परत झोपायचं. हे आपला नित्यक्रम चालू आहे. भगवंतानं ह्या एवढा सुंदर नरदेह कशासाठी दिला? सुशिक्षित कोणाला म्हणावं? सुशिक्षित सुशिक्षित कोणाला म्हणावं? लय चांगले कपडे घातला म्हणजे सुशिक्षित झाला का? हे तर लय सुशिक्षित भाषा बोलला म्हणजे सुशिक्षित झाला का महाराज? नाही. जो जाणतो की काय जाणतो की इथं आल्यानंतर माझा नरदेह निघून गेल्यानंतर, सांगतो एक उदाहरण तुम्हाला लक्षात येईल. उदाहरण सांगतो, उदाहरण. माझ्या एका जोडीदारानं मला फोन केला. काय फोन केला ऐका बरं का, एवढं उदाहरण जरी समजलं ना तरी कुठेतरी उद्धार झाल्यासारखं होईल. म्हणजे मी लय हुशार आहे असं नाही बरं का. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही बरेच बरेच कीर्तनकार उघडून पेलो आणि तुम्ही असं काय एवढं वेगळं सांगणार आहे. परंतु ऐका, एका जोडीदारानं फोन केला आणि मला सांगितलं की महाराज माझी आई गेली. आई आलेली सगळीच जातात ना, आई गेली म्हणून काय विषय झालं. परंतु ज्यानं तिच्या पोटी जन्म घेतलाय त्याला दुःख आहे ना महाराज? आहे ना? आहे का हो दुःख? दुःख आहे का? म्हणजे पूर्वी वाटत होतं, आता मला वाटत नाही आहे का? आई वडिलांचा तर काही एवढं विशेष नाही. आणि त्यानं फोन केला मला, महाराज आई गेली. मी म्हणलं ठीक आहे बाबा येतो. आणि गेलो. ऐका बरं का, विवेकानं ऐकलं तर हा कीर्तन आमच्यासारख्याच ऐकाय एक किलो मेंदू लागतो, एक किलो. किती कोंबडीच्या पाया इतका मेंदू कमी चालत नाही तर ते लक्षात बसतं. लोक म्हणतात तुमचे कीर्तन आमच्या डोक्यावरून निघून जातात. मी म्हटलं जरा उंची वाढ उंची वाढव ना जरा. ऐकण्याची संतांची भाषा अशी सहजासहजी समजत नाही. हा कवर कवर कुतुंगळा राहतो रे. उंची वाढवली पाहिजे ना. संतांची भाषा समजण्यासाठी उंची वाढवावी लागते. आपण रोज काय काय ऐकतो, काय काय ऐकतो, आपली बुद्धी भ्रष्ट होऊन गेली काय पण ऐकून. परंतु साधू संतांची सद्गुरूची भाषा समजायला उच्च लेवल लागतो. मी त्यांना म्हणलं ठीक आहे बाबा येतो. गेलो तर त्यानं त्या आईचं डोकं मांडीवर घेतलं होतं आणि धाय मोकळून रडत होता. अशीच लोक जमली होती हो भरपूर, लय लोक जमली होती, लय लोक जमली होती. मोठा पुढारी होता. आणि तिथं गेल्यानंतर तिथं जवळ गेलो आणि हळूच जाऊन बसलो, आहे का नाही. आणि मी विचारलं काय झालंय? तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही लय हुशार दिसताय, तुम्ही तुम्हाला सांगितलं आई गेली, तुम्ही बघताय समोर, तरी तिथं जाऊन तुम्ही विचारताय की काय झालंय म्हणून.
हा प्रश्न माझा योग्य आहे का? हा प्रश्न योग्य नाही. तरी सुद्धा मी विचारलं काय झालंय बाबा? तो म्हणला आई गेली. ऐका बरं का, कुणाच्या बी लक्षात नाही बसायचे. तो म्हणला आई गेली महाराज. मी म्हणलं आई कसली होती रे, आई कसली होती? म्हणला अजून तरणी होती माझी आई, तरुण होती अजून, केस काळे होते, दात पडले नव्हते, धट्ट कट्ट होती, लय चांगली होती. आणि एवढी माझ्यावर प्रेम करायची, एवढी माझ्यावर प्रेम करायची, आणि ती मला सोडून गेली ना. मी म्हटलं तू जी आई सांगतोय ती तुझ्या झोपली इथं शेजारीच. काय म्हटलं मी? तू ज्या आईचं वर्णन करतोय ना ती आई तुझ्या मांडीवर झोपली. नाही महाराज म्हणला माझी आई गेली. काय म्हणला? गेली हो आई. अरे मग कसली होती सांग ना. त्यानं पुन्हा तेच सांगितलं. ऐका, सहजासहजी लक्षात बसत नाही बरं काही. त्यांनी पुन्हा तेच सांगितलं की माझी आई अशी होती, तशी होती, हे होतं, ते होतं, ते होतं. अरे मी काय म्हणलं, तुझ्या मुखातून ज्या आईचं वर्णन करतोय ती आई तर इथंच आहे ना, आहे का नाही? केस काळं होतं तसंच तिचं केस काळं होतं, दात होतं, दट्टकट्ट होती, सगळं काय होतं. ज्या आईचं वर्णन केलं ती आई तिथंच होती ना. येतंय का लक्षात? मग आई गेली काय म्हणतोयस? नाही म्हणला पाठच गेली आई. काय म्हणला? पहाटच गेली आई. अरे मग कसली होती सांग ना. त्याला दुसरं काय सांगायचे ना, अशीच होती तशीच होती. जे त्याच्या मुखातून वर्णन यायचं ती आई तिथंच होती, नाही का नाही? बरं ठीक आहे. म्हणजे आता पाहुणे रावळे सगळे जमा झाले, चार दोन पाहुणे यायची राहिली होती. बोलू नका बरं का कुणी आपसात, बोलायचं नाही अजिबात. विठाला विठाला विठाला. मी म्हटलं ते भावकीतली लोक बोलवून घेतली आणि त्यांना म्हणलं आता उरका, चार दोन माणसं राहिल्या तो येईपर्यंत आपलं उरकून जाईल. पण पावसाची वेळ झाली होती, पावसाचे दिवस होते. आणि पावसाचे दिवस असताना त्यांना सांगितलं मी बांधून घ्या, आहे का नाही? पाहुणे येस्तोवर आपलं तयार, म्हणजे परत पावसात नको सापडायला. आणि सुरुवात केली, सुरुवात केली, सगळं बांधून बिंधून ठेवलं बरं का. कीर्तनात सगळं होतं लगेच, आहे ना महाराज? कीर्तनात सगळं लगेच होतं. आणि तिरडी बिरडी बांधून ठेवली. पाहुणं यायला एक पाच दहा मिनिटं वेळ होता, पण तेवढ्यात पाऊस गरजून यायला लागला. काय झालं? पाऊस गरजून यायला लागला. त्या दोघा तिघाला मी बोलवलं. बंगला होता पाठीमागं, काय होता? बंगला होता. त्यांना मी म्हटलं अरे बाबा ही भिजलं भिजलं तर भिजवून कशाला द्यायचंय, थोडा वेळ काय करा म्हणलं इथं बंगल्यात घ्या, बंगल्यात घ्या, भिजून नको द्यायला. म्हणलं ठीक आहे. त्या दोघा चौघांनी उचलला आणि घराकडे निघाले. घरात न्यायच्यात तेवढ्यात त्यानं कुठनं तरी बघितलं, माझ्या जोडीदारानं कुठनं बघितलं, पळतच आला. ए इकडं कुठं? अरे मड इकडं कुठं? काय म्हणला? अरे मड इकडं कुठं घरात?
ती म्हणली ते तुमचा जोडीदार आहे ना महाराज, महाराजांना सांगितलंय. अरे त्याचा आग्रह सटकलाय म्हणला, ते पहिल्यापासून तसाच आहे, त्याला काही कळतं बिटलं का? ती मड लागल ना आम्हाला. काय म्हणला? मड. अरे म्हणलं दाद्या तुला काही वेडबीड लागले का? तुझी आई आहे ना ती, हं? तुझी आई आहे ना ती, मग तिला नाही नाही म्हणला इथं नाही, तिकडे ठेवायचं. काय म्हणला? अरे म्हणलं एवढं तू पाच दहा मिनिटापूर्वी एवढा रडत होता, एवढा रडत होता, आई होती तुला नऊ महिना नऊ नऊ दिवस तिनं वागवलं आणि तू आता नको म्हणतोय, मड लागल म्हणतोय. हो लागलच म्हणला, घरात अजिबात न्यायचं नाही. मग मला सांगा, मला सांगा, जी त्यातनं निघून गेलेली आई का ती राहिलेली आई हो? कुठली आई? आई कुठली? निघून गेला वारा, निघून गेला वारा, हो निघून गेला वारा, निघून गेला वारा,
निघून गेला वारा, निघून गेला वारा, निघून गेला वारा, निघून गेला
निघून गेला वारा, निघून गेला वारा, निघून गेला वारा, निघून गेला वारा,
निघून गेला वारा, निघून गेला वारा, निघून गेला वारा, निघून गेला वारा,
राहिला पसारा,
राहिला पसारा,
राहिला पसारा,
निघून गेला वारा, निघून गेला वारा,
निघून गेला वारा, निघून गेला वारा,
निघून गेला वारा, निघून गेला वारा, निघून गेला वारा.